रोज त्याच त्याच भाज्या किंवा त्याच त्याच चटण्या खाऊन कंटाळा येतो, काहीतरी वेगळं खावं असं वाटतं. आणि मग काय वेगळं बनवायचं, तर आज मी एक वेगळ्या पद्धतीची चटणी बनवली, भन्नाट झाली आणि ती कशाच्याही बरोबर खाऊ शकतो अशी चटणी आहे. बनवायला सोपी आहे. काय केलं मी इथे, आपण जे पापड भाजण्याची आपली जाळी असते ना, त्याच्यावर 2 टोमॅटो घेतले आणि 2 लसणीच्या कांड्या ठेवल्या. मोठ्या असेल लसणीची कांडी तर एकच ठेवा, नाहीतर मी इथे 2 ठेवल्या आहेत. साधारण ह्याच्या 15 ते 20 पाकळ्या निघतील. हे छान असं एक 10 मिनटं भाजून घेतलं. टोमॅटो आणि लसूण जो भाजून घेतलेला असतो ना, तो खूप सुंदर लागतो. लसणीचा वासच इतका सुंदर सुटतो ना भाजताना, खूप मस्त असा वास सुटतो. छान व्यवस्थित सगळ्या बाजूनी फिरवून फिरवून असं भाजून घ्यायचं, जसं आपण पापड भाजतो ना अगदी त्या पद्धतीने. टोमॅटो तर लगेचच भाजला जातो, फार वेळ लागत नाही, आणि लसूणही पटकन भाजलं जातं. भाजून झाल्यानंतर हे थंड करत ठेवायचं. आणि मग एका पॅनमध्ये मी काय केलं, 2 मोठे चमचे तेल घेतलं, ते गरम केलं आणि ते गरम केल्यानंतर एक उभा चिरलेला कांदा ह्याच्यामध्ये घातला आणि छान परतून घ्यायचं. अगदी म्हणजे छान ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं, कच्चा नाही राहिला पाहिजे हा कांदा, कारण की आपण ही चटणी ज्या बनवणार आहोत ना त्यात उकडलेला बटाटा आपण घालणार आहोत, त्यामुळे कच्चा कांदा त्याच्याबरोबर चांगला लागणार नाही. आता तोपर्यंत आपलं हे लसूण जे आहे ते थंड झालेलं आहे, तर त्याच्या पाकळ्या काढून घ्यायच्या. ह्याची सालं ठेवायची नाही, कारण की काय होणार, ते सालानी कडवटपणा येईल आणि वेगळंच लागेल. पण लसूण जे आहे ना ते भाजल्यानंतर त्याचा जो फ्लेवर येतो ना, खूप अप्रतिम फ्लेवर येतो असा, म्हणजे चुलीमध्ये भाजल्यासारखा असा फ्लेवर येतो. हे बघा, 15 ते 20 पाकळ्या आपल्या ह्या भाजलेल्या आहेत. आता इथे 2 छोटे बटाटे मी इथे शिजून घेतलेले आहेत. वरण भाताचा कुकर लावला होता, त्याच्यावरच 2 बटाटे ठेवले. मोठा बटाटा असेल तर एकच घ्या, माझ्याकडे छोटे छोटे बटाटे होते म्हणून मी 2 बटाटे घेतले. आता ह्याची सालं काढून घ्यायची. आता ज्यावेळेस चटणी करू ना, ती मी इथे हातानेच सगळं करणार आहे, वेगळं काही म्हणजे झारा वगैरे किंवा डाव वगैरे वापरणार नाही आहे. टोमॅटो आधी सगळ्यात पहिल्यांदा छान असे स्मॅश करून घ्यायचे, हातानेच दाबून घ्यायचे. आपण जेवढा हात वापरून हाताचा यूज करू ना, चमचे न वापरता, तेवढा पदार्थ हा चविष्ट होतो. पूर्वीच्या काळी बायका सगळ्या गोष्टी हातानेच बनवायच्या, शक्यतो डाव वगैरे वापरायच्या नाहीत आणि ते पदार्थ अगदी चविष्टसुद्धा व्हायचे. तर आता इथे मी टोमॅटो कुस्करून घेतल्यानंतर आपला हा जो लसूण आहे हा सुद्धा आपण छान भाजून घेतलेला आहे, त्यामुळे तो सुद्धा छान असा हाताने दाबता येतो. तर लसूणसुद्धा हातानेच दाबून घ्यायचा. लसूण दाबून झाल्यानंतर मग आपण जो कांदा घेतलेला आहे ना तळून, तो कांदा ह्याच्यामध्ये आधी घालून घ्यायचा आणि मग तो कांदाही 1 सेकंद दाबून घ्यायचा. फार वेळ लागत नाही, कांदा असा फार अगदी स्मॅश पण होत नाही, थोडासा फक्त फ्लेवर यावा ह्याचा म्हणून थोडासा कांदा पण असा छान दाबून घ्यायचा. ह्याच्यामध्ये तेल आहे त्यामुळे वेगळं तेल घालण्याची गरज पडत नाही, कारण आपण कांदा तेलामध्येच परतलेला आहे.
आता इथे जे बटाटे आपण उकडून ठेवलेत ना, ते पण हातानेच असे छान कुस्करून घालायचे. बटाटा पण छान असा कुस्करून घालायचा. आता बटाटा आपण उकडलेला घातलेला असल्यामुळे कांदा कच्चा नाही घातला, नाहीतर टोमॅटोच्या चटणीमध्ये कच्चा कांदा घालून पण आपण चटणी बनवतो ना, तीसुद्धा अप्रतिम लागते. मी माझ्या ह्याच्यावरती व्हिडिओवरती अपलोड केलेली आहे चॅनलवरती तो व्हिडिओ, तुम्ही त्या पद्धतीनेही एकदा चटणी बनवून बघा. खूप छान अशी कांद्याची चटणी लागते. पण त्याच्यासाठी फक्त टोमॅटो हवा, जर का आपण कच्चा कांदा घालणार असेल तर. आता बटाटा घातल्यानंतर आपल्याला तो कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यावा लागला. आता इथे मी चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि एक मोठा चमचा मी इथे लाल मिरची घातलेली आहे, कारण की आपण इथे मिरची वगैरे काही घातलेली नाही आहे आणि ही चटणी जरा झणझणीतच चांगली लागते, त्यामुळे मी एक मोठा चमचा घातलेला आहे. तुम्हाला अजून जास्त तिखट हवी असेल ना तर तुम्ही 1.5 चमचा किंवा 2 चमचेसुद्धा याच्यामध्ये तिखट घालू शकता. अशी म्हणजे झणझणीत चटणी झाली ना, भाकरीबरोबर खूप छान लागेल खायला. आता हे सगळं हाताने छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. चटणी तयार होते. तुम्ही आयत्या वेळेलाही पटकन अशी चटणी बनवू शकता, जर का कुठली भाजी वगैरे अवेलेबल नसेल तर. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर मला एक कमेंट नक्की करा. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं आणि छान छान रेसिपीज बनवाव्या अशा वाटतात. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा छान छान आणि सोप्या रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही चटणी आपली तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही पोळीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबरही खाऊ शकता. आता भाताच्या बरोबर ह्याला वरणाचीही गरज पडत नाही, अशीच घ्यायची आणि भाताच्या बरोबर एकजीव करून खायची, खूप सुंदर लागते. मी तर इथे वरणही नाही घेतलं, नुसतं भाताच्या बरोबर चटणी खाल्ली, अप्रतिम लागली. तुम्हीही नक्की ट्राय करा. बाय.